तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका omya patil. तर आज आपण असा ब्लॉग घेऊन येतोय जिथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची एक समाधी आहे.
अधर्म जगिया झाला पार.
तर नमस्कार पब्लिक, कशा आहात? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बाय the way, आत्ता आपण आहे तुळापूरमध्ये, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे, तर तिथे आपण आलेलो आहे आत्ता. तर आज सगळं प्रॉपर ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कसं आहे काय ते. तर कंटिन्यू राहा. जे कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हेच ते तुळापूरचे प्रवेशद्वार आहे जिथे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे.
धर्म जगिया झाला पार, गनिमांचा करण्या संहार.
आपल्या राजांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही त्वरित रवाना झालो. कमानीतून थोडेच पुढे गेले तर कवी कलश यांची समाधी आहे.
सेवक का आखिरी मुजरा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज.
तुम नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक हमारे माथे का.
तिथेच समोर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची एक मूर्ती आहे.
प्रगटला रामाचा अवतार जी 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 जी. प्रगटला रामाचा अवतार जी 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 जी. प्रगटला रामाचा अवतार जी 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 जी.
तिथेच लगतला संगमेश्वरांचं मंदिर आहे. इतिहास जागवण्याचे काम करत आहे. त्या दिवशी तिथे एक शिबिर घडलं होतं. ज्यांना कोणाला रक्तदान करायचं होतं ते लोक तिथे करत होते. तिथेच लगतला लागून संगमेश्वरच्या मंदिराच्या शेजारी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. संगमेश्वराच्या मंदिरात जात असता की डोळ्यातून पाणी येत होतं, कारण आपल्याच लोकांनी आपल्या माणसांचा घात करून हे घडून आणलं होतं. महादेवांचं दर्शन घेऊन बाहेर आलो आणि खूप भारी असं वाटत होतं आणि खूप भारी असा परिसर झाला होता. सुंदर हवा, ऊन लागत होतं कडकदार आणि आतमधून तर बघू शकता एकदम कोरीव काम केलेलं आहे. पहिल्या इतिहास जागवण्याचं काम हे मंदिर करत आहे. विठ्ठल रखुमायांची मूर्ती आहे लगतला.
Are you all my personal?
लगतलाच गणपती बाप्पांची एक छोटी मूर्ती आहे आणि ही कोरीवकाम बघून खूप आम्ही प्रसन्न झालो. आता तुम्ही पाहिलेलं हे होतं संगमेश्वरचं मंदिर. तर मित्रांनो, आता आपण चाललोय नदीच्या साईडला. तर इथं इंद्रायणी नदी आहे. सो तुम्हाला दाखवतो आता, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आम्ही त्वरित रवाना झालो नदीच्या साईडला, कारण नदीचं दृश्य एवढं भारी वाटत होतं की पाहावं इतकं कमीच. इथे इंद्रायणी, भामा, भीमा नदी इथेच एकत्र होतात. तर बघू शकता ही खूप भारी असं दृश्य. इथून उन्हाचं तापमान एवढं प्रचंड वाढलं होतं की पाय ठेवू का नको असं झालं होतं. तर त्वरित आम्ही नदीमध्ये एकदा पाय बुडवले आणि सरळ आम्ही लगतला असलेल्या महादेवांच्या मंदिराकडे गेलो.
तर गाईज, एवढं कडकदार ऊन पडले आणि कडकदार उन्हामध्ये एवढं पाय भाजतात ना भयंकर, त्यामुळे थोडा वाईच विषय होऊ शकतोय. दम पण लागायला लागलं रे मला आजकाल.
Are you all my personal dream?
So एक इथं मंदिर आहे महादेवांचं. सो थांबा, तुम्हाला दाखवतो.
आपण अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांची समाधीपाशी आलो होतो. तर हा ब्लॉग फक्त इथलाच घेतला होता मी, तर पार्ट टूला टाकला मी हा ब्लॉग. तर कसा वाटला ब्लॉग हा कमेंटमध्ये सांगा. जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपून टाकूया. तर जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करा फक्त. ओके.
लगतला असलेल्या शिवकालीन गणेश मंदिरामध्ये गेलो. तर हे इतिहासात म असलेलं गणेश मंदिर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मराठी माणूस पुढे गेलाच पाहिजे. जय भवानी, जय शिवराय.